विकास या शब्दाची खरी प्रचिती येते ती आपल्या कळवा आणि मुंब्रा ह्या शहरांकडे पाहून आणि हे तेव्हाच शक्य होत जेव्हा स्वतः नेतृत्वाच्या स्थायी असलेल्या गुणांचं प्रतिबिंब समाजात उमटू लागत निष्ठा त्याग दूरदृष्टी शिक्षणाप्रती तळमळ सामाजिक एकता अशा असंख्य आभूषणांच्या तेजात आपलं हे सिंहासारखं नेतृत्व जेव्हा स्वतेजाने झळाळून निघतं तेव्हा कळवा आणि मुंब्रा शहराच्या क्षितिजावर एक आणि एकच नाव डॉक्टर जितेंद्र आव्हाड चला त्यांच्या साथीने एकत्रितपणे घडवू उज्ज्वल भविष्य साजरा करू निष्ठा आणि दूरदृष्टीचा वारसा डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा